असेल तर पहिल्या चढाईसाठी राकेश मोकल जुना जाणता असा दक्ष खेळाडू आणि पहिल्या चढाईत एक गुण मिळवून आपल्या संघासाठी परत इकडून
चढाईसाठी गौरव ठाकूर, सुंदर चढाई, राकेश मोकल यांना बाद. तरी चढाईसाठी पुन्हा एकदा ज्याने प्रतिनिधित्व केलं ठाणे जिल्हा शहर असा राकेश मोकल. मात्र तेवढाच बलाढ्य संघ जय हनुमान तरशेत.
पुन्हा एकदा गौरव चढाई घेऊन बघू ओलीच्या प्रांगणामध्ये सहा विरुद्ध एक, पण यामध्ये आपल्या शांतपणे चढाई करत
पहिल्या पहिल्या फेरीतील शेवटचा सामना, दोन अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असलेला अरुण पाटणी झुंज देईल जय हनुमान चोले. पहिला पुकार जय हनुमान चोले अरुण पाटणी.
आणि
वारं वारंवार चढाई करतोय राकेश मोकल.
पुन्हा एकदा राकेश मोकल चढाई करून परततोय, एक गुणाची कमाई करत. पुन्हा गौरव शांतपणे चाललेला खेळ आणि बोनस पॉइंटची कमाई. पुन्हा एकदा राकेश मोकल आपल्या आमटेम गावचं नाव ठाणे जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलेला उत्कृष्ट पददालित्य असलेला
चढाईसाठी निघालाय दीपेश खाडे, जय हनुमान तरशेत संघाचा उगवता सितारा. मात्र त्याच्या समोर एक जुना जाणता खेळाडू सचिन मोकल, राकेश मोकल असणार. चढाईसाठी निघालाय
राकेश मोकल, ज्यानं अनेक मैदानांमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेला असा राकेश मोकल परततोय. परत त्याला प्रत्युत्तर गौरव. उत्कृष्ट पदलालित्य असलेला आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे. आणि तिसऱ्या चढाईसाठी
थर्ड रेड साठी निघालाय राकेश मोकल. सैरा वैरा धावतोय आणि मात्र आता राकेश मोकलचा वारू रोखला.
प्रेक्षक वर्ग कृपया आपण खाली बसलात तर बरं होईल किंवा स्टेजच्या समोरून बाजूला झालात तर बरं होईल. या ठिकाणी एक यथोचित सन्मान होत आहे. श्री राजेंद्र भिकाजी ठाकूर, आपण प्रेक्षकामध्ये आहात, चला कृपया स्टेजकडे यायचं आहे. राजेंद्र भिकाजी ठाकूर एक सामाजिक कार्यकर्ते, चला चला आपण स्टेजकडे संपर्क साधायचा आहे, चला या, आमच्या विनंतीला मान द्या. तिसरी चढाई घेऊन सत्याहत्तर नंबरचा खेळाडू.
तरी आता सत्कार होईल. खारकालई गावचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्रभाई ठाकूर यांचा सत्कार करतील सागर नाईक. मंडळाला जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा दादा नेहमी पाठी असतात. असे क्रिकेट असो या kabaddi, दादांचा नेहमी मंडळाला पाठिंबा असते.
वारंवार चढाई करतो दीपेश खाडे. बोनस साठी
लाईनमन आपण लक्ष ठेवायचं आहे. दोन्ही तुल्यबल संघ आहेत, दोन्हीमध्ये जुने जाणते असे खेळाडू आहेत, अनुभवाचं ज्ञान आहे. महिला वर्गासाठी प्रेमाची विनंती, आपली बसण्याची व्यवस्था मॅटवर केलेली आहे, त्याला कृपया जागा आहे, इथे येऊन बसलात तर सगळे सामने आपल्याला समोरासमोर पाहता येतील.
शनिवार असून सुद्धा सर्व कार्यक्रम सोडून महिला भगिनी आपल्या खेळाडूंचा बसल्या आहेत स्कोर लिहायला. त्यांना एक छोटीशी विनंती असेल की पाच पाच मिनिटात आम्हाला दोन्ही संघांचं स्कोर हे सांगा. जणू आम्ही सर्व रसिक प्रेक्षकांना स्कोर सांगून सर्वांना समजेल की सामना कसा रंगत आहे आणि किती कोणाची आघाडी आहे. थर्ड रेडची धुवा पुन्हा एकदा दीपेश खाडे.
आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे.
चढाईसाठी राकेश मोकल. मात्र तरशेत संघाची भिंत संकेत ठाकूर.
आणि
आता मात्र टू प्लस टू फोर गुण.
आणि राकेश चढाईसाठी गौरव आणि रनिंग वन पॉइंट.
सुंदर सुंदर चढाई करतोय, एक गुणांची लढाई. जय हनुमान तरशेत हा संघ थोडा बॅकफुटला दिसत आहे, कारण की त्या संघामध्ये त्यांचे दोन तीन खेळाडू आज दिसत नाही. चढाईसाठी निघालाय अमर ओवळी संघाची भिंत राकेश मोकल. तरी अमर ओवळी संघ अकरा, जय हनुमान तरशेत चार.
प्रेक्षक वर्ग आपल्या खेळा सामन्याला सुरुवात. तीस नंबर जर्सी परिधान केलेला
तरी सौ अपर्णा सुरेश नाईक ग्रुप ग्रामपंचायत आमटेम सदस्य यांचा सत्कार करतील आरती दीपक नाईक. तरी आरती दीपक नाईक यांना नम्र विनंती असेल की तुम्ही येऊन सौ ताई भिकाजी तांबोली उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत आमटेम यांचं देखील सत्कार होईल, तुम्ही सुद्धा यावे. सौ ताई भिकाजी तांबोली आमटेम उपसरपंच. त्या जर हजर नसतील, कोणी सहकारी असतील ते सुद्धा येऊ शकतात.
पुन्हा एकदा राकेश मोकल चढाई करत, शांततेची चढाई, त्याला प्रत्युत्तर.
जय हनुमान तरशेत संघाचा गौरव ठाकूर कॅप्टन कुल वारंवार चढाई करतोय, सैरा वैरा धावतोय. जर्सी क्रमांक झिरो झिरो, पायात धूमचक्री वादळ असणारा गौरव ठाकूर एकटा असते परत.
जोपर्यंत खेळाडू आपला खेळ दाखवत नाही तोपर्यंत प्रेक्षक वर्ग शांत बसलेला दिसतोय.
राकेश मोकल करा धारदार चढाया करा, काय त्या चढाया. सचिन भाई तांबोली रसिकांचे मने जिंकून गेला असा सचिन भाई तांबोली. करा तुम्ही सुद्धा करा राकेश मोकल.
तिसरी चढाई घेऊन गौरव, एकाकी झुंज, पण त्या झुंजीला अमर ओवलीची उत्कृष्टरित्या सांघिक कमाई, त्याच्यामुळं गौरव रिकाम्या हाताने परत
थर्ड रेड साठी पुन्हा एकदा राकेश मोकल.
आणि एक गुणांची कमाई करतो.
ही आहे खेळाडू वृत्ती. दीपेश खाडे सुंदर चढाईसाठी पुन्हा एकदा गौरव ठाकूर, मात्र आता वारू रोखला गेला राकेश मोकल. काय ती पकड, आता मात्र अनुभव कामी आला अमर ओवली संघाचा राकेश मोकल.
पुन्हा एकदा राकेश मोकल तरशेतच्या प्रांगणामध्ये.
तो इथं नव्हतो र, खायला गेलेलो बाहेर. नाही रे, तो ना मी बरोबर गेलतो.
या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन होत आहे. प्रशांतजी म्हात्रे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
थर्ड रेड सामन्यातील तिसरी चढाई, चढाईची धुरा असणार जुना जाणता अष्टपैलू खेळाडू राकेश मोकल, जर्सी क्रमांक नऊ.
मारलाय. निघ बाहेर.
रोखला गेला वारू राकेश मोकल याचा संकेत ठाकूर. एक भिंत जय हनुमान तरशेत संघाची सुंदर अशी पकड. तरी सामना संपण्यासाठी काही क्षण बाकी असताना यानंतर होणारा सामना जय हनुमान चोले अरुण पाटणी. जय्यत तयारीत राहा. चढाईसाठी राकेश मोकल संघाची पूर्ण जिम्मेदारी घेऊन एक गुणाची केली लढाई.
बाजूला कृपया
बाबा लाईव्हला तू जरा पुढे जा, पुढे जा तिकडे.
इथं बसण्याची सोय झालेली आहे, चला या.
पाठीमागे येतात, तू लाईव्हला इकडं नाही तिकडं.
आणि गौरव ठाकूरचा वारू रोखलेला आहे इथं. पुन्हा एकदा शेवटची चार मिनिटं सामना संपण्यासाठी.
राकेश मोकल आपला खेळ दाखवा. आपण आमचं आमट्यांचं नाव ठाणे जिल्ह्यामध्ये नेलेलं आहात. संपूर्ण धुरा आपल्या अंगावर आहे.
रसिक प्रेक्षकांच्या टाळ्या कमी पडतात का? खेळाडूला प्रोत्साहन नाही मिळत. रसिक प्रेक्षक खेळाडूंना प्रोत्साहन द्या, टाळ्यांचा गजर होते.
आणि एक गुणांची कमाई करतोय.
चढाईसाठी राकेश मोकल एक शांत संयमी खेळाडू ज्याने प्रतिनिधित्व केलं ठाणे जिल्हा शहर. सामना संपण्यासाठी शेवटचा काही क्षण. सुंदर खेळाडू वृत्ती Sanket Thakur. Third raid do or die raid असणार. चढाईला पुन्हा एकदा राकेश मोकल. लवकर मैदानात यावे. शेवटचा
पहिल्या फेरीच्या शेवटच्या सामन्यासाठी दोन्ही संघांना शेवटचा पुकार, तयारीत राहायचे अंतिम क्षण. यानंतर लगेचच दोन्ही संघांनी उपस्थित व्हायचं आहे.
आपण वारंवार नावं घेतली गेली. राकेश मोकल जर्सी क्रमांक दोन, जर्सी क्रमांक नऊ राकेश मोकल, जर्सी क्रमांक सात सचिन मोकल. मात्र हे खेळाडू सुंदर खेळत असून सुद्धा एक जर्सी क्रमांक एक जीवन मोकल हा खेळाडू या सामन्यात सुंदर खेळला आणि नाव घेतला आणि पकड केली. हो, हा आहे प्रोत्साहन. म्हणून रसिकांनो टाळ्या वाजवा. सुंदर खेळ करतील आपले खेळाडू.
तरी श्रीराम स्पोर्ट्स क्लब खारकलाई आयोजित भव्य kabaddi स्पर्धा या स्पर्धेसाठी ज्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक दिले असे श्री वैकुंठदादा पाटील, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष यांचं मंडळाकडून आभार. तरी आताच आलेली मंडळाला भरगच्च देणगी असले प्रशांत म्हात्रे, युवा नेते व उद्योजक, एकवीसशे रुपयाचं रोख देणगी. मंडळ आभारी आहे.